Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग एक.
श्री आदिशक्ती तुळजा भवानी. हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उद्दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने ये. सुदीन सुवेळ मी शिवाजी राजाचं आख्यान मांडतोय, आई तू ऐकायला ये. मोरगावच्या मोरेश्वरा आशीर्वादा ये. शिंगणापूरच्या महादेवा डोलायला ये. जेजुरीच्या खंडेराया ड्युटी घेऊन ये. गोमांतकचे म्हाळसाई बुधली घेऊन ये. कोल्हापूरचे आई माझ्या पाठराखणी ये. चुकलं माकलं तर तू मला सुचवायला ये. महाराष्ट्राच्या गंगांनो या, कृष्णा गोदा पवनांनो या, पूर्णे वर्धे इंद्रायणी ये, तापी भीमे पुष्पावती ये, दूधसागरा फेसाळत ये, राजापूरच्या ये गंगे ये, सहस्र शीर्षा सह्याद्री ये, सात कड्यांसह सात पुड्या ये, किल्ल्यांच्या तटकोटांनो या, प्रचंड अवघड बुरुजांनो या, जलदुर्गांनो दर्यासह या, तुफान गर्जत लाटांनो या, देवदेवतांनो, संत सज्जनांनो, महाराष्ट्र कुळीच्या कुळवंतांनो या, अवघे अवघे या. मी शिवाजी राजाचं चरित्र गातोय, तुम्ही ऐकायला या. हे नवनवोन्मेष शालिनी, चातुर्यार्थ कला कामिनी, अभिनव वाघ विलासिनी, वीणा वागिनी, विश्वमोहिनी महाराष्ट्र शारदे ये. मी महाराष्ट्र रसात शिवाजीराजाचं चरित्र गातोय, तू ऐकायला ये. आता केवळ तुझ्याकरता मी खोळंबलोय, तू वीणा छेडीत छेडीत ये. या भूमीत घनदाट दंडकारण्य माजलं होतं. या दंडकारण्याला पहिला संस्कृतीचा स्पर्श झाला प्रभू रामचंद्रांच्या पावलांनी. रामधनुष्याच्या पहिल्या टणत्कारानं इथलं दिग्विजयाचं युग सुरू झालं. लंकेवरची स्वारी इथून निघाली. या दंडकारण्याचा हळूहळू महाराष्ट्र होत गेला. धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या, शौर्य, औदार्य.
Sample complete. Ready to continue?